बदलापूर शहरात चिमुकल्या मुलीवर अत्याचार केलेल्या नराधमाचा काल पोलिसांनी एन्काउंटर केला. याचाच जल्लोष म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे स्थानकावर पेढे वाटप करून फटाकेही फोडण्यात आले. मागील महिन्यात अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर बदलापूर शहरात तब्बल दहा तासांपेक्षा अधिक काळ रेल रोको करण्यात आला होता. या घटनेचे पडसाद देशभर उमटले होते. हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवावा आणि नराधमाला लवकरात लवकर शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलक करत होते. अखेर एका गुन्ह्यातील चौकशीसाठी घेऊन जात असताना अक्षयने पोलिसांची पिस्तूल हिसकावून त्यांच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अक्षयवर गोळी झाडली. यात त्याचा मृत्यू झाला. त्यामुळेच शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे स्थानकावर प्रवाशांना पेढे वाटप करण्यात आले. प्रवाशांनी देखील आनंद साजरा केला. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वात शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला.